हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे आपला चॅनल learn and Growमध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. आज पाहणार आपण आपण संधी हा घटक. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर टिक करा, म्हणजे तुम्हाला या चॅनलवरील नवनवीन नोटिफिकेशन मिळत जातील. तर पाहू संधी म्हणजे काय. तर संधी म्हणजे जोडणे, एकत्र करणे असा त्याचा अर्थ होतो. तर व्याकरण भाषेत संधी म्हणजे काय ते आपण पाहू. बघा, जोड शब्द तयार करताना पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण व दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हे एकमेकांमध्ये मिसळतात व त्या दोहोंबद्दल एक वर्ण तयार होतो. वर्णाच्या अशा एकत्र होण्याच्या प्रकारास काय म्हणतात? संधी म्हणतात. ही झाली व्याख्या, परंतु आपण एका उदाहरणाद्वारे समजून घेऊ. आता बघा काय म्हणलंय, जोड शब्द तयार करताना म्हणजे जोड शब्द आपण काय केला, ईश्वर इच्छा हा काय केलेला आहे इथं जोड शब्द तयार केलेला आहे. आणि ते जोड शब्द कोणते, मग त्याच्यामध्ये कोणते दोन शब्द आहेत, ईश्वर आणि इच्छा हे काय आहेत तर दोन शब्द आहेत. मग ह्या दोन शब्दामध्ये काय होतंय, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण म्हणले, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण. आता पहिल्या शब्दामध्ये आपण कोणते कोणते वर्ण येतात त्याची इथं फोड केलेली आहे बघा. मग त्याच्यातील शेवटचा वर्ण म्हणजे पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण इथं काय येतो तर अ येतो. हं. आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण म्हणजे काय तर ई आलेला आहे. इथं काय आलेला आहे, ई आलेला आहे. म्हणजेच इथं काय झालं, अ प्लस ई झालं. पहि पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण म्हणजे हे दोन्ही मिळून जो नवीन एक अक्षर तयार होतं त्याच्यातून जो नवीन शब्द तयार होतो त्याला काय म्हणायचं, संधी म्हणायचं. म्हणजे अ आणि ई मिळून काय तयार होतो, ए होतो. आता बघा इथं ईश्वर अधिक इच्छा याच्यामध्ये हे जे ईश ईश आहे ते आहे तसंच राहतं मित्रांनो, फक्त बदल कशामध्ये होणार आहे, या दोन म्हणजे या शेवटच्या वर्णात आणि याच्या पहिल्या वर्णामध्ये फक्त बदल होणार आहे. मग अ आणि ई जाऊन काय येणार आहे, ए येणार आहे. मग र ला ए, र प्लस ए काय होणार आहे, रे होणार आहे. र प्लस ए रे होणार, म्हणजे ईश्वर रे छाचं छा तसंच राहणार आहे, ईश्वरेच्छा. म्हणजे याचा संधीचा शब्द कोणता झाला, ईश्वर ईश्वरेच्छा असा झाला. समजलं मित्रांनो संधी कशा प्रकारे सोडवायची आणि संधी म्हणजे काय ते. तर आता इथं काही उदाहरणं दिलेली आहेत ती पहा. बघा आता देव अधिक आलय, आता सांगितल्याप्रमाणे देव व व मध्ये काय येणार, अ येणार आणि काय इथं काय येणार, आ येणार. म्हणजे अ प्लस आ आ होणार, त्याचं काय येणार? देवालय. सत अधिक जन सज्जन. तप अधिक धन तपोधन. म्हणजे हे शेवटचे जे वर्ण आहेत आणि याच्यातील पहिले वर्ण एकत्र येऊन काय होतात तर हे शब्द तयार होतात. तर आता ह्या शब संधीचे काय आहेत तर तीन प्रकार आहेत. कोणते कोणते तीन प्रकार आहेत तर संधीचे स्वरसंधी, व्यंजन संधी आणि विसर्गसंधी असे काय आहेत तर तीन प्रकार आहेत. तर स्वरसंधी, स्वरसंधी म्हणजे काय तर आत्ता आपण पाहिल्यासारखे आता हे जे शब्द घेतला आपण ह्या शब्दामधील जो शेवटचा वर्ण आहे तो काय असतो, शेवटचा वर्ण हा आणि पहिल्या शब्दात दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हा, हे काय असतात तर दोन्ही काय असतात, स्वर असतात. मग तेव्हा त्याला काय म्हणतात, स्वरसंधी असे म्हणतात. आता बघा दुसरा प्रकार आहे व्यंजन संधी. व्यंजन संधी म्हणजे काय, व्यंजन प्लस व्यंजन बरोबर व्यंजन संधी आणि व्यंजन प्लस स्वर बरोबर व्यंजन संधी. म्हणजेच काय तर आता ह्या उदाहरणाद्वारे समजावून घ्या. ह्या याच्यातील जो पहिला शब्द आहे, पहिल्या शब्दातील शेवटचं अक्षर काय असतं तर इथं काय असतं तर व्यंजन असतं आणि इथं काय असतं तर स्वर असतो. मग त्यावेळेस ते काय असतं तर व्यंजन संधी. आणि कधी कधी काय असतं तर पहिल्या शब्दातील शेवटचा स्वर शेवटचा वर्ण व्यंजन असतो आणि पहिल्या शब्दातील सॉरी दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हा सुद्धा काय असतो, व्यंजन असतो. म्हणजे जेव्हा दोन्ही व्यंजन असतात तेव्हा काय असते तर व्यंजन संधी असते. विसर्गसंधी, विसर्गसंधी म्हणजे काय तर विसर्ग प्लस व्यंजन विसर्गसंधी आणि विसर्ग प्लस स्वर विसर्गसंधी. म्हणजे पहिल्या शब्दातील शेवटचा अक्षर काय असतो, पहिलं शेवटचा वर्ण काय असतो, विसर्ग असतो आणि दुसऱ्या शब्दातील पहिलं वर्ण व्यंजन असतो. तसेच पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण विसर्ग असतो आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण स्वर असतो. म्हणजे त्याला काय म्हणायचं, विसर्गसंधी. म्हणजे एवढं लक्षात ठेवा, स्वरसंधीमध्ये दोन्ही स्वर असतात, व्यंजन संधीमध्ये व्यंजन हे असतंच आणि विसर्गसंधीमध्ये विसर्ग हा असतोच आणि तो पण कधी असतो तर पहिल्या शब्दाच्या शेवटच्या वर्णामध्ये विसर्ग असतो. समजलं मित्रांनो? आत्ता पाहिले आपण संधीचे प्रकार, स्वरसंधी, व्यंजनसंधी आणि विसर्गसंधी. हे खूप थोडक्यात पाहिलेलं आहे मित्रांनो. आपण याच्या पुढील भागामध्ये यांचे विस्तारित स्वरूपात स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर आज आपण पाहणार आहोत स्वरसंधी. तर आता पाहू आपण स्वरसंधीचे प्रकार. स्वरसंधी कशी बनते ती तर पाहिलं आपण. ज्यावेळेस पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हे दोन्ही ज्यावेळेस स्वरच असतात त्यावेळेस ती काय असते, स्वरसंधी असते. मग आता स्वरसंधीचे प्रकार काय आहे तर पहिलं काय बघू आपण, दीर्घत्व किंवा सजातीय स स्वरसंधी. म्हणजे सजातीय आणि दीर्घत्व हे दोन्हीच एकाच अर्थाने वापरले जातात, म्हणजे दोघींमध्ये एकच बदल होतो. बघा आता काय होणार आहे, ऱ्हस्व स्वरापुढे किंवा दीर्घ स्वरापुढे तोच स्वर ऱ्हस्व किंवा दीर्घ आल्यास म्हणजेच दोन सजातीय स्वर लागोपाठ आल्यास त्या दोहोंबद्दल त्याच जातीतील एकच दीर्घ स्वर येतो. म्हणजे बघा, कोणताही अ अ अ आ हे आणि ई ई उ उ हे काय आहेत तर सजातीय स्वर आहेत. ज्यावेळेस अ आणि अ येतो त्यावेळेस आपण आ वापरतो किंवा अ आणि आ येतो त्यावेळेस आ वापरतो. म्हणजे सजातीय कोणतेही स्वर एकत्र येऊ द्या, पण त्यातील काय वापरतो आपण, दीर्घ स्वर वापरतो. आता उदाहरणं पाहू. आता बघा, सूर्य सूर्य अस्त, सूर्य अस्तमध्ये सूर्य अ आलेला आहे, अ आलेला आहे आणि याचा दुसऱ्या शब्दातील पहिला शब्द पहिलं स्वर काय आहे, अ आहे. मग अ अ दोन्ही काय झालेले आहेत, अ अ म्हणजे सजातीय स्वर आलेले आहेत, एकाच जातील ते दोन्ही स्वर आहेत. मग त्याचा मिळून काय घ्यायचं आहे आपल्याला, दीर्घ स्वर घ्यायचा आहे. म्हणजे दीर्घ स्वर काय आला तर आ आला, म्हणजे याचं उत्तर काय येणार तर सूर्यास्त असं येणार. आता इथं बघा, देव अधिक आलय, देव आणि देव देव अ आलं, अ आलं आणि दुसऱ्या शब्दातील पहिला स्वर काय आय, अ आणि आ म्हणजे हे दोन्ही काय एकाच जातीतील सजातीय आहेत, म्हणून त्यांचं आपण दीर्घ घेणार. कोणताही येऊ दे, दोन्ही एकाच जातीतील यायला पाहिजे, त्यावेळेस त्यातील दीर्घ घ्यायचा. दीर्घ कोणता आहे याच्यातील आ आहे, मग याचं काय येणार, देव अधिक आलय देवालय असा संधी होणार. आता पुढचं बघा, परीक्षेला काय विचारतात, काय काय एक ही उदाहरणं दिलेली असतात आणि त्याच्यावरून काय केलं जातं, स्वर म्हणजे संधीचा प्रकार ओळखा म्हणून सांगितले जातं किंवा इकडचे शब्द दिलेले असतात त्याच्यावरून विग्रह करायला सांगतात आणि संधीचा प्रकार ओळखायला सांगतात. तर आता पुढची उदाहरणं पाहू आपण याच्यातील. बघा, देव अधिक आले आ देवालय, विद्या अधिक अर्थी, विद्या अधिक अर्थी, विद्या द्या द्या आ आलय, म्हणजे इथं पहिल्या शब्दातील दु शेवटचा वर्ण काय आ आहे आणि इथं अ आहे, म्हणजे आ आणि अ मिळून काय होतो, आ होतो. तर विद्यार्थी. महिला अधिक आश्रम, आ आ महिला आ झालेला आहे, म्हणजे इथला स्वर काय झालेला आहे, आ आलेला आहे आणि हा दुसऱ्या शब्दातील पहिला व स्वर आ, आ आ मिळून काय झाला तर आज तयार झाला. मग त्याचं शब्द कोणता तयार होणार, महिलाश्रम. मुनी अधिक इच्छा मुनीच्छा, गिरी अधिक ईश गिरीश, मही अधिक ईश महिष, गुरु अधिक उपदेश गुरुपदेश, भू अधिक उद्धार भू उद्धार. समजले तर भरपूर उदाहरणे देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. या उदाहरणाद्वारे तुम्हाला दीर्घत्व संधी किंवा सजातीय संधी समजून येईल. सम लक्षात ठेवा, दोन्ही एकाच जातीतील स्वर आलेले असतात, म्हणजे पहिल्या शब्दातील शेवटचा स्वर आणि दुसऱ्या शब्दातील पहिला स्वर हे काय असतात, दोन्ही एकाच जातीतील असतात. म्हणजे आता पाहू आपण स्वरसंधीमधील आदेश संधीतील पहिला प्रकार गुणादेश संधी. गुणादेश संधी म्हणजे काय आता आपण ते पाहू. बघा, अ किंवा आ या स्वरापुढे जर ई किंवा ई स्वर आल्यास त्या दोहोंऐवजी ए हा स्वर येतो. जर उ किंवा उ हा स्वर आल्यास त्या देह दोहोंऐवजी ओ स्वर येतो आणि जर रू हा स्वर आल्यास त्याऐवजी अर येतो. यालाच काय म्हणतात तर गुणादेश संधी असे म्हणतात. आपण पाहिलं मित्रांनो, ए ऐ उ ओ सॉरी ए ऐ ओ औ हे काय आहेत तर संयुक्त स्वर आहेत. मग इथं ते त्याचा उपयोग होतो बघा आपल्याला. बघा आता इथं अ किंवा आ या स्वरापुढे ई किंवा ई आल्यास काय होतं, त्या दोघांऐवजी ए वापरतात. म्हणजे स्व संयुक्त संधीमध्ये एचा एचा वापर कधी होतो, संयुक्त संधीमध्ये ए कसा तयार होतो तर अ अधिक ई मिळून काय होतो तर ए तयार होतो. मग त्याच वेळेस अ आ यापुढे ई ई हे स्वर आले तर काय वापरायचे, ए वापरायचे. आणि जर उ किंवा उ हा स्वर आल्यास त्या दोन्हीऐवजी ओ स्वर येतो. बघा ओ हा सुद्धा काय आहे, संयुक्त स्वर आहे. ओ तयार करण्यासाठी आपल्याला काय लागतो, अ अधिक उ किंवा उ, मग त्याने काय होतो तर स ओ हा तयार होतो. मग अच्या पुढे उ किंवा उ हा स्वर आला तर काय होतो तर ओ हा स्वर तयार होतो. आणि जर लास्ट रू हा स्वर आल्यास त्याऐवजी काय होतं तर अर येतो. यालाच काय म्हणतात तर गुणादेश संधी म्हणतात. तर आपण ते उदाहरणाद्वारे समजून घेऊ म्हणजे लगेच समजेल. बघा आता ईश्वर अधिक इच्छा, आता हा शब्द आहे ईश्वर इच्छा, तर ह्याच्यामध्ये आपण फोड काय केली, ईश्वर अधिक इच्छा. आता ईश्वर र म्हणल्यावर अ आला, इथं पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आला, अ आला. आणि इथं दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे, ई आला, म्हणजे अ आणि ई. मग आता इथं सांगितल्याप्रमाणे अ आणि ई आलं तर काय येतं तर त्याचा ए हा स्वर वापरायचा. म्हणजेच ईश्वर इच्छाचं काय झालं, ईश्वर अधिक इच्छा, म्हणजे ह्याचा ई हा लोप पावतो आणि ह्याच्यातला अ हा लोप पावतो आणि इथं काय होतो, ए हा तयार होतो. मग याचा संधी काय, ह्याचा शब्द कोणता तयार होतो, ईश्वर इच्छा. आता पुढचं बघा, रमा अधिक ईश. आता बघा रमा मा म्हणल्यावर इथं काय झाला, आ तयार झाला, म्हणजे आ स्वर आला. आणि इथं काय झालेलं, दीर्घ ई आहे, दीर्घ ई, आ प्लस दीर्घ ई म्हणजे काय होतो तर ए तयार झाला. अ आणि आच्या पुढे ई येऊ दे किंवा दीर्घ येऊ दे, दीर्घ ई येऊ दे, दोन्ही पण आलं तरी काय वापरायचं, ए वापरायचं. मग याचा शब्द कोणता तयार झाला, रमेश. आता गण अधिक ईश, इथं अ आहे इथं ई आहे, म्हणजे पहिला स्वर अ दुसरा स्वर ई, म्हणजे त्यातून तयार होतो ए. मग शब्द कोणता तयार होतात, गणेश. तसंच पुढचं बघा, चंद्रोदय. चंद त्याचं काय शब्द संधी काय होणार आहे, चंद्र अधिक उदय, चंद्र अधिक उदय. चंद्र अ आला, अ झाला आणि इथं काय झालेलं आहे, उ आलेला आहे, म्हणजे पहिला स्वर अ आणि दुसरा स्वर उ, अच्या पुढे जर उ असेल तर काय तयार होतो? ओ तयार होतो. आच्या पुढे जरी उ असेल तरी ओ तयार होतो. मग याचा चंद्र अधिक उदयचं काय झालेलं आहे? ओ तयार होऊन काय झालेलं आहे? चंद्रोदय तयार झालेला आहे. महा अधिक उत्सव. आता इथं काय झालं आहे? महा आ आलेला आहे आणि इथं उ आलेला आहे, म्हणजे पहिला स्वर आ आलेला आहे, दुसऱ्या शब्दात उ हा आलेला आहे. मग दोन्ही मिळून ओ तयार होतो म्हणजे महोत्सव. तसेच देव अधिक ऋषी, अ आणि ऋ आलेला आहे. अ इथं देवचं अ आलेलं आहे, ऋचं ऋ आलेलं आहे. मग अ आणि ऋ मिक्स होऊन काय होतं तर अर तयार होतं, अर. म्हणून इथं काय झालेलं आहे? देवर्षी असं तयार झालेलं आहे. आता बघा इथं महा महर्षीचं पण तसंच येतं, महा हा आलेला आहे त्यामुळं आ आलेला आहे इथं आणि ऋचं ऋ आलेला आहे. आ प्लस ऋ आलं तरी पण काय येणार आहे? अर येणार आहे आणि मग त्याच्यातून शब्द तयार होतो महर्षी. तसेच पुढचं बघा, आदेश संधीतील दुसरा प्रकार आहे वृद्धादेश. आधी पाहिला आपण गुणादेश, आता पाहू आपण वृद्धादेश. आता वृद्धादेश म्हणजे काय? तर जर अ किंवा आ या स्वरापुढे ए किंवा ऐ स्वर आल्यास, आत्ता आपण काय पाहिलं होतं विजातीयमध्ये अ किंवा आ मध्ये ई किंवा ई आला तर काय होतो? ए होतो. तर आता ह्याच्या पुढं बघा, पुढचं सांगितलंय, जर अ आणि आ या स्वरापुढे ए किंवा ऐ स्वर आल्यास त्याबद्दल ऐ हा स्वर येतो आणि ओ किंवा औ स्वर आल्यास त्याबद्दल औ हा स्वर येतो. यालाच काय म्हणतात? वृद्धादेश म्हणजेच वृद्धी आदेश संधी म्हणतात. आता आपण ते उदाहरणाद्वारे समजून घेऊ. बघा कसं, बघा आता क्षण अधिक एक, क्षण म्हणल्यावर अ आलेला आहे आणि एक म्हणल्यावर ए येतो, म्हणजे पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण अ आहे आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ए आहे. अ अधिक ए काय येणार म्हटले आपण आता? ऐ येणार. अ अधिक ए काय होणार? ऐ येणार. आता बघा म्हणजेच काय होणार? क्षणेक, याचं तर काय येतं? क्षणेक. मत अधिक ऐक्य, त अ आलेला आहे आणि ऐ आलेला आहे इथं, मग हिचा याचा ऐ, अ अधिक ऐ काय होणार? ऐ होणार. म्हणजे अच्या पुढे ए येऊ दे, ऐ येऊ दे, त्याच्यातील दीर्घ कोणता आहे तो येणार, म्हणजे ऐ हा येणार. मग याचा शब्द कोणता तयार झाला? मतैक्य. तसेच सदा अधिक एव, सदैवचा संधी विग्रह काय होतो? सदा अधिक एव, सदा दा म्हणल्यावर आ आलेला आहे आणि एव म्हणल्यावर ए एडक्याचा आलेला आहे. मग आ अधिक ए काय होणार? ऐ होणार. मग याचा शब्द कोणता तयार होतो? सदैव. तसेच बघा प्रजा अधिक ऐक्य, प्रजा आ आलेला आहे आणि ऐ ऐ आलेला आहे. आ अधिक ऐ बरोबर ऐ म्हणजे प्रजैक्य. जल अधिक ओघ, ज ल ल आलेला आहे, ल म्हणल्यावर अ आलेला आहे आणि ओ, अ अधिक ओ म्हणल्यावर औ आलेला आहे, अ अधिक ओ म्हणल्यावर औ आलेला आहे, त्याचा शब्द तयार होतो जलो जलौघ.
गंगा अधिक ओघ. आता बघा, गंगा आ आलेला आहे, आ गा म्हणल्यावर आ आलेला आहे आणि ओचं ओ, मग आ अधिक ओ म्हणजे काय झालेलं? औ तयार झालेलं आहे. मग गंगोद्घ तयार झालेला आहे. आता बघा, वृक्ष अधिक औदार्य, वृक्ष अ आलेला आहे आणि औ आलेला आहे. इथं अ अधिक औ म्हणजे काय आलेलं आहे? औ, वृक्षार्ध, वृक्षोदार्य, वृक्षोदार्य असं त्याचं शब्द तयार होतो. आदेश संधीतील तिसरा प्रकार पाहू आपण, यणादेश संधी. आता बघा, यणादेश संधी म्हणजे काय ते पाहू. आता ई, उ आणि ऋ ऱ्हस्व किंवा दीर्घ म्हणजे यामधला ई ऱ्हस्व येऊ दे किंवा ई दीर्घ येऊ दे, उ ऱ्हस्व येऊ दे किंवा उ दीर्घ येऊ दे, यांच्या पुढे विजातीय स्वर आल्यास म्हणजे ईच्या सोडून ई ईच्या सोडून पुढे ई नाही, विजातीय म्हणजे वेगळे स्वर आल्यास काय होतो तर ई किंवा ई बद्दल य हा वर्ण येतो, म्हणजे ई किंवा ई बद्दल य हा वर्ण येतो. तसेच पुढील स्वर त्यात मिसळतो, म्हणजे त्याच्या पुढं कोणता स्वर असेल म्हणजे दुसऱ्या शब्दातील जो पहिला व स्वर आहे तो काय होतो त्याच्यामध्ये मिसळतो. तसेच उ किंवा उ बद्दल व येतो, म्हणजे ई बद्दल य येतो आणि उ बद्दल व हा वर्ण येऊन पुढील स्वर त्यात मिसळतो आणि ऋ बद्दल र हा वर्ण येऊन त्यात पुढील स्वर मिसळतो व संधी होते. ई उ र ऋ याबद्दल अनुक्रमे य व र असे आदेश होतात, म्हणून त्यांना काय म्हणतात? यणादेश. बघा लक्षात ठेवा, यणादेशमध्येच काय होतं, वेगळा स्वर येतो आणि प्लस काय होतो, दुसऱ्या शब्दातील पहिला जो स्वर आहे तो काय होतो, मिक्स होतो. याच्या आधी असं मिक्स होत नव्हतं. गुणादेश आणि वृद्ध्यादेशमध्ये डायरेक्ट शब्द अक्षर वेगळं येत होतं, परंतु तिथं दुसऱ्या शब्दातील पहिला स्वर मिक्स होत नव्हता. परंतु यणादेशमध्ये काय होतो, दुसऱ्या शब्दातील पहिला स्वर त्याच्यामध्ये मिक्स होतो. कसा प्रकारे, तर आता आपण ते उदाहरणाद्वारे पाहू. आता बघा, पहिलं उदाहरण दिलेलं आहे इथं प्रित्यर्थ. काय झालेलं आहे? प्रित्यर्थ. प्रि प्रित्यर्थाचं संधी विग्रह काय होणार आहे? प्रीती अधिक अर्थ. आता बघा, प्रीती अधिक अर्थ, प्रीती म्हणल्यावर इथं काय झालेलं आहे? दीर्घ ई आलेला आहे, दीर्घ ई आलेला आहे. पुढं काय आलेलं आहे? अ हा आलेला आहे, अ स्वर आलेला आहे. मग ई आणि अ आलेला आहे. ई आणि अ आल्यावर काय म्हणतो आपण? य हा येतो आणि त्याच्यामध्ये दुसऱ्या शब्दातील पहिला स्वर म्हणजे अ. दुसऱ्या शब्दातील पहिला स्वर कोणता आहे? इथं अ आहे, म्हणजे अ काय होणार आहे? या य मध्ये काय होणार आहे? मिक्स होणार आहे. म्हणजेच याचं काय शब्द तयार, अक्षर तयार होतं तर पूर्ण य हा तयार होतो. म्हणजेच याचा शब्द कोणता तयार झाला?
प्रित्यर्थ म्हणजे तला काय झालं, य जोडला आणि जसं आहे तसं पुढचं म्हणजे प्रित्यर्थ हा शब्द तयार झाला. पुढचं बघा, इति अधिक आदी. आता हा शब्दाचा विग्रह का, आता ते कसं समजून घेऊ आपण बघा. इति ती आलेला आहे म्हणजे इथं ऱ्हस्व ई आलेला आहे आणि आ आलेला आहे. ऱ्हस्व ई आणि आ म्हणजे काय येणार तर य येणार आणि त्याच्यामध्ये काय होणार, पै दुसऱ्या शब्दातील पहिला स्वर म्हणजे आ आहे इथं तो मिक्स होणार म्हणजे ई य अधिक आ येणार आणि या होणार, म्हणजेच त्याचा शब्दाचा शब्द कोणता तयार होणार तर इत्यादी हा शब्द तयार होणार. पुढं बघा, अति अधिक उत्तम, अतिउत्तम. अति तीचं काय येणार, ऱ्हस्व ई येणार आणि उ येणार, ऱ्हस्व ई आणि उ येणार. मग ई प्लस उ, ईच्या पुढे काय झालेलं आहे, उ आलेला आहे, तर मग इथं काय होणार, य येणार आणि दुसऱ्या शब्दातील पहिला स्वर म्हणजे उ. य आणि उ म्हणजे काय येणार तर पहि यचा पहिला उकार यू येणार. म्हणजे अतिउत्तमचं संधीचं संधी शब्द कोणता तयार होणार तर अत्युत्तम असा तयार होणार. म्हणजे पहिला उकार य आलेला आहे आणि त्याला पहिला उकार आलेला आहे. तसेच पुढचं बघा, प्रति अधिक एक, प्रति ती म्हटलेला आहे, ती म्हणजे काय झालेलं आहे, ऱ्हस्व ई आणि ए एडक्या झालेला आहे. मग त्याच्यापासून काय तयार होतो तर य तयार होतो आणि दुसऱ्या शब्दातील पहिला स्वर मिक्स होतो म्हणजे काय होणार, ए हा त्याच्यामध्ये मिक्स होणार, म्हणजे य मध्ये ए मिक्स झाल्यावर ए होणार. मग त्याचं काय होणार, प्रत्येक. पुढचं बघा, मनु, मनु अधिक अंतर, मनु नु म्हणलेलं आहे म्हणजे उ ऱ्हस्व उ येणार आणि अ येणार. मग उ आणि अ म्हणजे काय, आत्ता काय सांगितलं आपण, उ किंवा उ बद्दल काय येणार तर व हा श-, व येणार. मग इथं काय येणार, व येणार आणि दुसऱ्या शब्दातील स्वर म्हणजे अ म्हणजे व पूर्ण तयार होणार. मग मन्वंतर हा त्याचा शब्द तयार झाला. तसेच बघा, सु अधिक अल्प. आता सु अधिक अल्प म्हणल्यावर उ येणार आणि हे अ येणार. उ प्लस अ म्हणजे व तयार होणार आणि दुसऱ्या शब्दातील अ येणार, दुसऱ्या शब्दातील पहिला स्वर अ येणार म्हणजे पूर्ण व तयार होणार आणि त्याचा शब्द काय येणार, स्वल्प तयार होणार. तसेच पितृ अधिक आज्ञा, पितृ थ्रू थ्रू म्हणल्यावर रू येणार आणि आ येणार. रू प्लस आ म्हणजे आता आपण वर पाहिलं र येणार. रूच्या पुढं अ आई किंवा अ आईच्या पुढं रू आला तर काय येतो, र येतो आणि त्या दुसऱ्या शब्दातील पहिला स्वर म्हणजे आ म्हणजे र प्लस आ म्हणजे रा तयार होणार आणि पित्राज्ञा हा शब्द आता आदेश संधीतील शेवटचा प्रकार म्हणजे विशेष आदेश संधी पाहू. बघा, विशेष आदेश संधीमध्ये तसंच विशेष शब्दच आहेत. बघा आता जर ए ऐ ओ औ या संयुक्त स्वरांपुढे, म्हणजे ए ऐ ओ औ हे काय आहेत? संयुक्त स्वर आहेत. त्या संयुक्त स्वरांपुढे कोणताही स्वर आला तर त्याबद्दल अनुक्रमे, म्हणजे ए आला आणि त्याच्यासमोर कोणताही स्वर आला दुसरा तर काय येणार? ऐ येणार. ऐ आला आय येणार, ओ आला अवी येणार आणि औ आला आवी येणार. असे आदेश होऊन पुढील स्वर त्यात मिसळतो. बघा इथं पण काय झालेलं आहे, दुसऱ्या शब्दातील पहिला स्वर त्याच्यामध्ये सुद्धा मिसळतो. म्हणजेच याला काय म्हणतात तर विशेष आदेश संधी म्हणतात. आता उदाहरणाद्वारे समजून घेऊ कसं, तर बघा आता ने अन, ने अन हे दोन श या शब्द नयन या शब्दाचा विग्रह काय आहे? ने अन आहे. आता ने मध्ये काय झालेलं आहे? ए आलेला आहे, ने ए आलेला आहे स्वर आणि अनचा अ आलेला आहे. मग आता बघा ए ए हा संयुक्त स्वर आहे, त्याच्यामध्ये पुढे अ आलेला आहे. ए आल्यावर काय म्हटलं आपण? ऐ येतं. ए आल्यावर काय येतं? ऐ येतं. मग ऐ आलेला आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या शब्दातील पहिला स्वर मिक्स होतो, म्हणजे ऐमध्ये अ हा काय झाला स्वर मिक्स झाला, म्हणजे पूर्ण ऐ तयार झाला. मग ने अधिक अनचा शब्द तयार काय झालेला? न य न हा शब्द तयार झालेला आहे. पुढं बघा गै अधिक अन, गै अधिक अन, गै म्हणल्यावर ऐ हा शब्द याच्यातील स्वर काय येतो? ऐ येतो आणि दुसऱ्या शब्दातील पहिला स्वर अ, ऐ प्लस अ काय येतो तर आपण इथं पाहिलं आय येतो. मग आय आणि त्याच्यात दुसऱ्या शब्दातील पहिला स्वर अ हा मिक्स होतो, म्हणजे पूर्ण आय हा तयार होतो, म्हणजे याच्या शब्दाचं काय तयार होतो? गायन तयार होतो. तसेच पुढं बघा गो अधिक ईश्वर. आता बघा गो ओ आलेला आहे, ओ पहिला श स्वर आलेला आहे, दुसरा स्वर काय आलेला आहे? दीर्घ ई आलेला आहे. मग ओच्या पुढे कोणताही दुसरा स्वर आला तर काय होतं? ओच्या पुढे कोणताही दुसरा स्वर आला तर काय होतं? अव होतं किंवा अव होतं आणि अवला आपण काय केलेलं आहे? ई दुसऱ्या शब्दातील पहिला स्वर त्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे. अवच्या पुढं ई आलेला म्हणजे अवी हा होतो. मग त्याचं काय झालं? शब्द तयार, गवीश्वर हा शब्द तयार झाला आहे. तसेच पुढे बघा पुढचं उदाहरण आहे नऊ अधिक एक. नऊ म्हणल्यावर औ आलं, औ हा स्वर झाला आणि ई हा स्वर स्वर ऱ्हस्व झाला. त्याच्या पुढे औच्या पुढे ई आला तर काय होतो? आव होतो आणि त्याच्यानंतर दुसऱ्या शब्दातील पहिला स्वर ई हा ॲड होतो, म्हणजे आची प आ आणि वची पहिली वेलांटी आवी हा शब्द तयार होतो आणि त्याच्यातून नाविक हा शब्द तयार होतो.
आता पाहू संधीचे पुढचे दोन प्रकार, पूर्वरूपसंधी आणि पररूपसंधी. म्हणजे संधीचा विग्रह कशा प्रकारे केला जातो किंवा संधीमध्ये जे दोन शब्द येतात त्यांचं जे स्वरूप आहे त्याच्यावरून हे रो दोन संधीचे प्रकार पडतात. पहिला बघा काय होतं, केव्हा केव्हा संधी होताना काय होतं तर एकत्र येणाऱ्या दोन स्वरांपैकी पहिला स्वर कायम राहतो व दुसऱ्या स्वराचा लोप होतो, त्याला पूर्वरूपसंधी म्हणतात. म्हणजे पहिला कायम राहतो म्हणून त्याला पूर्वरूपसंधी असे म्हणतात. उदाहरणार्थ बघा, दोन शब्द आहेत इथं, नदी अधिक आत, त्याच्यापासून शब्द कोणता तयार झाला आहे, नदीत तयार झालेला आहे. मग नदी अधिक आत म्हणजे नदी हा काय झालेला आहे, नदी म्हणल्यावर दुसरा ई स्वर, दीर्घ ई आला आणि आ आला, ई प्लस आ आला, तर हे दोन स्वर तयार झाले. मग ह्या दोन स्वरापैकी पहिला शब्द जशाचा तसा राहतो आणि आ शब्दाचा काय होतो तर लोप होतो आणि नवीन शब्द तयार होतो नदीत. मग त्याला काय म्हणायचं, पूर्वरूप संधी. तसेच इथं बघा, काही अधिक असा, काही म्हणल्यावर दीर्घ ही आणि अ आलेला आहे, परंतु त्याचा शब्द तयार होताना काय होतो, काही सा म्हणजे अचा काय झालेला आहे, लोप पावलेला आहे. म्हणजे पहिलं पहिला स्वर आहे तसा राहतो शब्दामध्ये, म्हणून त्याला काय म्हणतात, पूर्वरूपसंधी म्हणतात. इथं पण बघा, लाडू अधिक आत, लाडू, उ दुसरा उकार आलेला आहे, उ आलेला आहे, दीर्घ उ आणि आ आलेला आहे. मग याच्यामध्ये पण लाडू त ड ला दुसरा उकार, इथं उ हा कायम राहतो आणि आचा काय होतो, लोप होतो, म्हणून त्याला काय म्हणतात तर पूर्वरूपसंधी असे म्हणतात. आता पुढचं पररूपसंधी बघा. पररूपसंधी हा पूर्वरूप संधीच्या पूर्ण विरुद्ध आहे. बघा आता पररूप संधी म्हणजे काय, तर केव्हा केव्हा संधी होताना एकत्र येणाऱ्या दोन स्वरापैकी पहिला स्वर लोप पावतो. बघा पूर्वरूप संधीमध्ये दुसरा स्वर लोप पावतो आणि पररूप संधीमध्ये काय होतो तर पहिला लोप पावतो व दुसरा स्वर कायम राहतो, त्याला पररूप संधी असे म्हणतात. उदाहरणार्थ बघा, कर अधिक ऊन, कर अधिक ऊन याच्यामध्ये कर रचा अ आणि ऊचा काय होणार आहे, उ येणार. तर आता याच्यामध्ये बघा पहिला स्वर काय होतो, लोप पावतो, अचा लोप पावून उ झालेला आहे, म्हणजे र ला उ प्रत्यय लागतो, क रू न हा शब्द तयार होतो. तसेच दुसरा शब्द पहा, सांग अधिक इन, सांग अ आलेला आहे आणि ए न ए आलेला आहे. तर याच्यामध्ये पहिला शब्द पहिला स्वर काय होतो, लोप पावतो, अचा लोप होतो आणि एचा ग ला ए प्रत्यय लागतो आणि सांगेन हा शब्द तयार होतो. तसेच पुढचं बघा, घाम, म अ येतो आणि ओ, ओचा ओ येतो इथं, अ अधिक ओ याच्यामध्ये काय होतो, शब्द काय तयार झाला, घामोळे, म्हणजे ओ तसाच राहतो, म मध्ये ओ मिक्स होतो आणि अचा काय होतो, लोप पावतो. याला काय म्हणतात, पररूप संधी. पूर्वरूपमध्ये पहिला शब्द आहे तसं राहतं म्हणून पूर्वरूप संधी म्हणायचा, आणि दुसऱ्यामध्ये पररूपमध्ये काय, दुसरा, पर म्हणजे दुसरा म्हणतो आपण, पर म्हणजे किंवा परपुरुष आहे म्हणजे दुसरा पुरुष आहे असं आपण म्हणतो. मग त्यावेळेस ज्या म्हणजेच काय, पर म्हणजे दुसरा, दुसरा स्वर ज्या वेळेस हाय तसा राहतो त्यावेळेस त्याला काय म्हणतात, पररूपसंधी असे म्हणतात. समजलं का मित्रांनो? आज आपण संधी हा घटक पाहिला आहे. संधीमध्ये सजातीय संधी म्हणजे दीर्घत्व संधी पाहिलं आणि आदेश संधीचे वेगवेगळे प्रकार पाहिले. याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला काही गोष्टी ह्या लक्षातच ठेवाव्या लागतात, त्याच्यासाठी काही पर्याय नाही आहे. काही ट्रिक्सद्वारे आपण कधी कधी संधी करू शकतो, परंतु कधी कधी ती चुकण्याची शक्यता असते. म्हणून याच्यातील सांगितलेल्या गोष्टी मित्रांनो प्लीज लक्षात ठेवा आणि हा संधी हा घटक सोडवा.